सगळं विसरलं जातं, गृहीत धरलं जातं. आणि राजकारणाचा विषय जेव्हा येतो आणि सध्याचं राजकारण जे चाललेलं आहे हे आम्हालाच विचारतात, तीस वर्ष आम्ही काय केलं. तीस वर्ष मी होतो, त्याच्या आधी शंभर वर्ष नाईक निंबाळकर कुटुंब होतं, तेव्हा आपण कुठं होतो, आपलं घर कुठं होतं? इथं आले, त्यांचं स्वागत झालं, ते स्थिर स्थावर झाले, राजकीय सामाजिक प्रतिष्ठा देण्यात आली, काही अडचणी आल्या तर कर्ज देण्यात आली, काही अडचणी आल्या तर श्रीराम कारखान्याचे ट्रॅक्टर, ट्रक, काय ते बुलडोजर त्या काळातले दिले गेले. आम्ही आलो, आम्ही तीनच भाऊ, आणि तुम्ही समजत होता आम्हाला चौथा भाऊ आहे, बरोबर आहे? असेच बसायचे. मला तर काही नाव घेण्याची इच्छा राहिलेली नाही. मी खरं सांगू का, विकास किती केला सदुसष्ट पासून या तालुक्यात, या घराने, हे जे नेते स्वतःला म्हणून घेतात त्यांनी आसुसासाठी तरी काय केलं? ते जिनिंग काढली त्याच्या विकलीच. आणि हे आम्हाला विचारतात कारखाना चालवायला दिला. हे स्वतः करायचं तर काहीच नाही, दुसऱ्यांनी केलेल्या कामाचं क्रेडिट घ्यायचं. आणि आपण अडचणी झालो, ज्यांना आम्ही आमच्या घरातलं मानलं ते आमचं घर आमच्याच भावबंधांनी अडचणी जाण्याचा प्रयत्न केला. तेव्हा आम्ही त्यांना म्हणलं की तुमच्या साथीची गरज आहे. ते हे म्हणाले नाही आम्हाला तिकडे जायचं, जाऊन दिलं. काय फरक पडला? हे यांच्या मनात आमच्या घराबद्दल किती तिरस्कार घेऊन हा माणूस गेले तीस वर्ष आमच्या बरोबर राहिलेला आहे ना, आम्ही मूर्ख. हे आता दिसतंय डोळ्याला, आम्हालाच दिसत. माझे खासदार परवडला निदान तो या नीरा नदीत, आपल्या बाणगंगा नदीत गोट्या तरी खेळत बसला होता आणि बेडकं तरी पकडत होता, त्याच्यात राहिला तरी होते. त्या अशा माणसाने आम्हाला PHALTAN तालुक्याच्या भविष्यावर बोलावं. यांनी नाही म्हणलं तरी एक चांगलं गेलं. बापूसाहेब गावड्यांनाही गंडवणारा माणूस बघितला मी तर तो तुमचा बरोबर दादा बरोबर होय नाना, बरोबर आहे, बरोबर आहे. केवढी मोठी कला हो. असा कलाकार तुमच्यात येऊन राहिला, तुमचं नशीबच मोठं आहे वास्तवात. ही माणसं आम्हाला विचारतात, तुम्ही दहशत दहशत मला काही कळत नाही. पवारवाडीचं घर इथं बसले, आबांचे चिरंजीव होते. अहो तुमच्या पवारवाडीच्या लोकांनी चिमणरावला, बापूला विचारा की त्यांचे दत्तोबा मुकादम तेव्हा होते चिमणरावच्या बापू, इथंच कुठल्या तरी गोड्यात हाणा मारा झाल्या होत्या. काय पवारवाडी मला आठवलं, तू काय मी चिमणरावला भेटायला गेलो होतो, तू आता त्या बरोबर आहे ना? काय दहशत दहशत मी मी म्हणत नाही मला म्हणून. अहो म्हणजे हे काय नवीन होतं का? आणि आपण हे सगळे शांत केलं तर हे घालवायला निघाले. कुठल्या तरी समाजाला कितीतरी टक्के व्याजाने पैसे दिले जातात असं मी ऐकलंय. खरं आहे तर तुम्ही काय करणार आहे तेवढं बोला की, मला कशाला बोलायला लावताय? मी सगळ्या जगाचा वाईटपणा घ्यायचा, माणसा वाईटपणा मी घ्यायचा, सगळ्यांनी वाईटपणा घ्यायचा, आणि तुम्ही काय करायचं?